म्यानमार आणि थायलंडमध्ये आलेल्या शक्तिशाली भूकंपामुळे अनेक इमारती पत्त्याच्या बंगल्यासारख्या कोसळल्या. त्याखाली दबून सोळाशेहून जास्त जणांचा मृत्यू झालाय. हजारोच्या संख्येने लोक जखमी झालेत. भूकंपामुळे भयभीत झालेली लोक जीवाच्या आकांताने ओरडतायत. आपल्या लोकांना वाचवण्यासाठी आरोळ्या मारतायत. मात्र या भूकंपाची नेमकी कारणं काय होती आणि म्यानमार, थायलंडसह ज्या पाच देशांना या भूकंपाचे हादरे बसलेत तिथली नेमकी काय स्थिती आहे? या भूकंपाचा नेमका कुठे कुठे परिणाम झालाय? जाणून घेऊयात आजच्या देश विदेशच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. म्यानमारच्या दुसऱ्या क्रमांकाच्या मंडाले शहराजवळ भूकंपाचा केंद्रबिंदू आहे. तिथं सहा पॉईंट चार तीव्रतेचा धक्का बसलाय. भूकंपानंतर राजधानी नेपिता आणि मंडालेसह सहा राज्यात आणीबाणी जाहीर झाली आहे. परंतु दीर्घकाळापासून रक्तरंजित गृहयुद्धाशी झुंजत असलेला म्यानमार या भूकंपातून कसा सावरेल हा मोठा प्रश्न आहे. आता नेमकी या भूकंपाला कारणं काय होती तेही पाहूयात. आता म्यानमारात आलेल्या भूकंपाचं कारण नेमकं काय हे समजून घेण्याआधी हे समजायला हवं की भूकंप नेमका काय येतो. तर होतं असं की पृथ्वीच्या पोटात टेक्टॉनिक प्लेट असते. या प्लेट हळूहळू हालचाल करत असतात. जेव्हा या प्लेट एकमेकांची टक्कर घेतात किंवा घसरतात तेव्हा यातून निघणाऱ्या ऊर्जेनं भूकंपाच्या लहरी तयार होतात. या लहरीच भूकंपाला जबाबदार असतात. म्यानमारच्या भूकंपाचं केंद्र सानाईंग आहे आणि ते भूकंपाच्या दृष्टीनं खूपच संवेदनशील आहे. ही अशी जागा आहे जिथून भारत आणि ब्रह्मदेशाच्या टेक्टॉनिक प्लेटच्या सीमा आहेत. ही प्लॉट लाईन सुमारे बाराशे किलोमीटर लांबीची आहे. याच कारणाने म्यानमारला भूकंपाचा मोठा काळा इतिहास आहे. सानाईंगमध्ये टेक्टॉनिक प्लेटचं मुवमेंट होत राहतं, त्यामुळे तिथे भूकंप येत असतात. परंतु यंदा भूकंपाची तीव्रता मोठी असल्यामुळे संपूर्ण जगच या भूकंपामुळे हादरलंय. बँकॉकच्या प्रसिद्ध चकुचक मार्केटजवळ तयार होत असलेल्या इमारतीच्या कोसळण्याचा व्हिडिओ जगभर व्हायरल झालाय. यात बहुमजली इमारत धुळीच्या लोटात कोसळताना दिसतीये. परिसरातले अनेक लोक ओरडत जीवाच्या आकांताने धावताना दिसतात. या भूकंपामुळे नेमकं किती नुकसान झालंय हे एक्झॅक्ट समजलेलं नाहीये, परंतु नुकसान खूप जास्त असेल असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे भूकंपाचं केंद्र ज्या जागेवर आहे ती एक प्लॉट लाईनवर आहे. या ठिकाणाचा इतिहास जर आपण बघितला तर याआधीही सात पॉईंट सात तीव्रतेचा भूकंप तिथं येऊन गेलाय. एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये, त्यानंतर दोन हजार बारामध्येही सहा पॉईंट आठ तीव्रतेचा भूकंप तिथे आला होता. जमिनीच्या खाली असणारी भूकंप टेक्टॉनिक प्लेट किती सरकते याचा संशोधकांनी एका रिसर्चद्वारे शोध घेण्याचा प्रयत्न केलाय. त्या अभ्यासानुसार या प्लेट्समध्ये दरवर्षी मुवमेंट होत असते. ही प्लेट दरवर्षी अकरा एम एम ते अठरा एम एम पर्यंत सरकत असते, त्यामुळे भूकंपांना निमंत्रण मिळत असतं.
आता याचा एक्झॅक्ट किती धोका असतो किंवा पुढेही किती वाढेल याविषयी नेमकं काहीही सांगता येणार नाही. असं यासाठी की काळानुसार प्लेटमध्ये ताण वाढत जातो. जेव्हा हा ताण अचानक रिलीज होतो तेव्हा भूकंप येतो. अभ्यासकांचं म्हणणं आहे की दरवर्षी अठरा एम एम पर्यंत होणारा हा बदल भूगर्भात मोठी हालचाल आणतो. म्हणजे यात मोठी एनर्जी स्टोअर असते. एनर्जी मोठ्या भूकंप लहरीत रिलीज होऊ शकते, म्हणून मोठा भूकंप होतो. आणि असंच म्यानमारमध्ये घडलंय. आणि या भूकंपाच्या जोरदार धक्क्याने म्यानमार, थायलंडशिवाय भारत, बांगलादेश आणि चीनही हादरलंय. या शेजारच्या पाच देशातील विविध भागातले शेकडो लोक भीतीने घरातून आणि कार्यालयातून बाहेर पडले. या भूकंपाने मंडाले परिसरातला नव्वद वर्ष जुना पूल कोसळला व म्यानमारच्या सर्वात मोठ्या शहराला रंगून शहराशी जोडणारं महामार्गही उद्ध्वस्त झालाय. म्यानमारला मदत करण्यासाठी भारतीय हवाई दलाने ऑपरेशन ब्रह्मा हाती घेतलंय. पंधरा टन मदत साहित्य म्यानमारला भारताकडून पाठवण्यात आलंय. हे साहित्य सामग्री भारतीय हवाई दलाच्या सी वन थर्टी जे या विमानाने म्यानमारला पोहोचवलं गेलंय. यात टेंट, स्लीपिंग बॅग, चादरी, खाण्यासाठी तयार केलेलं अन्नपदार्थ, पाणी शुद्धीकरण यंत्र, स्वच्छता किट्स, सौर दिवे, जनरेटरचे सेट आणि अत्यावश्यक औषधी यांचा समावेश आहे. मात्र असाच भूकंप जर भारतात, तेही महाराष्ट्रात झाला तर काय, असा प्रश्न उपस्थित होतोय. विचारही करवणार नाही एवढा विध्वंस होण्याची शक्यता आहे. भारतात दरवर्षी कमीत कमी एक हजार भूकंपाचे धक्के जाणवतात. यातही दोनशे ते अडीचशे वेळा जमीन हादरते. अन्य भूकंप हे कमी तीव्रतेचे असतात. धक्कादायक म्हणजे देशाचा एकोणसाठ टक्के हिस्सा हा भूकंपाच्या उच्च स्तराच्या धोक्याच्या परिघात येतो. सर्वाधिक धोका हा हिमालयीन भागात आहे. या भागात एवढे तगडे भूकंप आलेत की रिश्टर स्केलमध्ये खूपच उच्च तीव्रतेची नोंद झाली आहे. अठराशे सत्त्याण्णवमध्ये शिलाँग पठारावर आठ पॉईंट एक रिश्टर स्केलचा भूकंप झाला होता. कागडामध्ये एकोणीसशे पाचमध्ये सात पॉईंट आठ रिश्टर स्केलचा भूकंप, एकोणीसशे चौतीसमध्ये बिहार नेपाळ सीमेवर आठ पॉईंट तीन रिश्टर स्केलचा भूकंप, एकोणीसशे पन्नासमध्ये अरुणाचल चीन सीमेवर आठ पॉईंट पाच रिश्टर स्केलचा भूकंप आणि त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये नेपाळमध्ये सात पॉईंट नऊ रिश्टर स्केलचा भूकंप झाला होता. दोन खंडांच्या टेक्टोनिक प्लेट्स या भागाच्या जवळ आढळतात. यामुळे या भागात मध्यम ते धोकादायक पातळीचे भूकंप होत असतात. भारतीय टेक्टोनिक प्लेट आणि तिबेटी प्लेट एकमेकांना धडकत असतात. यामुळे दाब निर्माण होतो. त्यामुळे भारतात भूकंप होतो. या संपूर्ण चोवीसशे किलोमीटर परिसरात सर्वाधिक धोका आहे. भारतीय मानक ब्युरोने देशाची पाच वेगवेगळ्या भूकंप झोनमध्ये विभागणी केली आहे. त्यानुसार सर्वात जास्त धोका जम्मू आणि काश्मीरच्या काही भागाला, हिमाचलच्या पश्चिम भागाला, उत्तराखंडच्या पूर्व भागाला, गुजरातच्या कच्छमध्ये, उत्तर बिहार, भारतातली सर्व ईशान्य राज्य, अंदमान आणि निकोबार द्वीपसमूह यांना आहे. या भूकंपामुळे महाराष्ट्रातल्या भूकंपाचीही आठवण होते. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये लातूरमध्ये भूकंप आला होता. लातूर आणि उस्मानाबाद हे जिल्हे त्यात प्रभावित झालेले मुख्य क्षेत्र होते, ज्यामध्ये लातूरचा औसा ब्लॉक आणि उस्मानाबादचा उमरगा यांचा समावेश होता.
इंट्राप्लेट भूकंपात बावन्न गावं उद्ध्वस्त झाली होती. या भूकंपाला किल्लारीचा भूकंप म्हणून ओळखलं जातं. रिश्टर स्केलवर सहा पॉईंट चार तीव्रता मोजला गेलेल्या या भूकंपात अंदाजे सात हजार नऊशे अठ्ठावीस माणसे मृत्युमुखी पडली, तर पंधरा हजार आठशे चोपन्न जनावरांचा मृत्यू झाला होता. सुमारे सोळा हजार लोक जखमी झाले होते. बावन्न गावातील तीस हजार घरे पूर्णपणे जमीनदोस्त झाली, तर तेरा जिल्ह्यातल्या दोन लाख अकरा हजार घरांना तडे गेले होते. आता म्यानमार या भूकंपातून स्वतःला कसं सावरेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.